जय Sadguru भावा बहिणींनो. बघा आमच्याकडला परिसर तुम्हाला दाखवते. मी आले आता शेळ्या बांधायला. बघा आता इथे शेळी बांधले, इथे एक बांधले. बघा हे आमच्याकडला परिसर कसं झाला हिरवळ. बघा हे आमच्याकडला परिसर आहे. बघा सगळा हिरवा झालाय पावसानं, सगळीकडे गवत आलेत हिरवळ. सकाळ सकाळ मस्त वाटतंय ना इकडं बघा. हे आमच्या गावाकडली सकाळ आहे बघा. बघा परिसर आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.